नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर वांग्याची भाजी अगदी एकदा बनवली तर परत परत बनवाल अशी आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि घरातल्याच साहित्यामध्ये बनवणार आहोत. बनवायला पण खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी मस्त असे सहा ताजे फ्रेश वांगे घेतले, ते आता आपण छान असे भरीत बनवणार आहोत, भाजी बनवणार आहोत. आता आपण असे कट करून घेऊयात आणि स्वच्छ पाण्यामध्ये मस्त असे धुवून घेऊयात आपण. इथे वांगे छान मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य शेंगदाणे, चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, सुकं खोबरं, सफेद तीळ, जिरा, चवीनुसार मीठ यांनी मिक्सरला बारीक करून घेऊयात. इथे बघा असा मसाला छान मिक्सरला पाणी न टाकताच आपल्याला थोडंसं असं जाडसरच ठेवून बारीक करायचे. आता टाकूयात आपण चवीनुसार मीठ. आपण इथे फक्त हिरवी मिरची आणि मिठाचाच वापर केलाय, गरम मसाले नाही टाकले. आपले वांग्याची भाजी खूप अशी टेस्टी होते. आता आपण वांग्यामध्ये हा मसाला छान असा भरून घेऊयात. खूप अशी मस्त भाजी होते आणि चवीला पण खूप अशी अप्रतिम लागते आणि बनवायला तर अगदी दहा मिनिटात बनवून होते. आता सर्व मसाले आपण असे वांग्यांमध्ये भरून घेऊयात. छान अशी मस्त आता भरून झाले. आता आपण इथे फोडणीला सुरुवात करूयात. खूप अशी मस्त आणि टेस्टी लागते. बघा सर्व वांग्यांमध्ये आपला मसाला भरून झालाय. आता आपला टोप पण इथे मस्त गरम झालाय, तेल पण छान गरम झालंय. आता आपण त्यामध्ये टाकूयात भरलेले मसाला वांगी आणि छान अशी मस्त तेलामध्ये आपण तीन ते चार मिनिट परतून घेऊयात. त्याने आपल्या भाजीला खूप छान चव येते आणि खायला पण अशी टेस्टी लागते. जे खा वांगे खात नाही ते अशा प्रकारे भाजी बनवली तर ते पण असे आवडीने खातील. आता मस्त अशी परतून घेऊयात. छान असं परतून झाले. आता आपण तीन ते चार मिनिटासाठी इथे झाकण ठेवणार आहोत. आता मस्त असं झाकण आपले वांगे पण छान परतलेत. आता आपण पाणी टाकणार आहोत. पाणी अगदी आपल्याला थोडं टाकायचे, आपण सुकीच भाजी बनवणार आहोत. आणि आता झाकण ठेवून पाच ते सात मिनिट शिजू द्यायचे. आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर आहा काय कमाल लागते भाजी, मस्त अशी. इथे बघा आपली वांग्याची भाजी पण बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.